काल कामानिमित्त खरसुंडी येथे आले होते. काम आटोपताच माझी मैत्रीण अर्चना हिच्यासोबत खरसुंडी देवस्थानात दर्शनासाठी गेले. तेव्हा एक अनोळखी 3 ते 4 वर्षाचा लहान मुलगा आमच्या शेजारी येऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर भीती, काही बोलत नव्हता. त्याला मराठी समजत नव्हतं. मी त्याला विचारत होते, तुझं नाव काय, कुठून आला आहेस, पण तो काहीच बोलत नव्हता. त्यानंतर आम्ही आणि तेथे उपस्थित भक्तांनी मिळून त्या मुलाच्या पालकांचा शोध सुरू केला. जवळपास 1 ते 2 तास शोध घेतल्यानंतर आम्ही त्या मुलाला पोलीस स्टेशनकडे घेऊन जात असतानाच त्याचे आई वडील अचानक समोर आले. त्यांची मुलाची ओळख पटताच मुलाला त्यांच्या स्वाधीन केलं. या कार्याबद्दल स्थानिक नागरिक आणि त्या मुलाच्या पालकांनी माननीय जयश्रीताई पाटील यांचे मनापासून आभार मानले. तसेच तेथे उपस्थित तृतीयपंथीयांनीही माननीय जयश्रीताई पाटील यांना दृष्ट काढून पुढील वाटचालीस शुभेच्छा व आशीर्वाद दिले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.